आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील काही भागात काल जोरदार पाऊस झाला. मात्र आज सकाळपासूनच बहुतांश भागात पावसाची उघडीप होती. तर Vidarbha त काही ठिकाणी पाऊस झाला. हवामान विभागाने Vidarbha सह राज्यातील काही भागात जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. उत्तर झारखंड, दक्षिण बिहार आणि परिसरावर ठळक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. ही प्रणाली उत्तर प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. उत्तर राजस्थान आणि परिसरावर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थानच्या बिकानेरपासून तीव्र कमी दाबाचं केंद्र हमीरपूर, झारखंडमधील कमी दाबाचं केंद्र ते आग्नेय बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. हवामान विभागाने आज Vidarbha तील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला. तर Vidarbha तील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडतील अशी शक्यता आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्हे तसंच पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. उद्या Vidarbha तील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तसंच मराठवाड्यातील धाराशिव, latur आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील इतर जिल्हे, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी Vidarbha तील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड तसंच कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. राज्याच्या इतर भागात ढगाळ वातावरण राहून ठिकठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे. शनिवारी Vidarbha त पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. सोलापूर, धाराशिव, latur आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर मराठवाड्यातील इतर जिल्हे, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.